DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
श्रीमंत दगडूशेठ गणपतीला 521 पदार्थांचा महानैवेद्य आणि 1,25,000 दिव्यांची आरस. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट त्रिपुरारी पौर्णिमेसाठी आकर्षक सजावट. नैवेद्य बाप्पाला मिठाई, फराळाचा तिखट गोडा या पदार्थांपासून विविध प्रकारच्या आकर्षक पदार्थांसह एकूण 521 प्रकारच्या रसावड्यांच्या पदार्थांची रेलचेल होती. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिर अन्नकोट कलसा ते गाभाऱ्यापर्यंत सुमारे 1,25,000 दिव्यांनी संपूर्ण मंदिर सजवलं. डोळ्यात सत्य विण्यासह पुणेकरांनी हे दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात टिपण्यासाठी मोठी गर्दी केली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात दीपोत्सव व अन्नकोटचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विश्वस्त व कार्यकर्ते उपस्थित होते. मंदिर परिसरासह संपूर्ण मंदिर परिसर सर्व वैभवानं उजळून निघाला असता याशिवाय तोरण, फुले, रांगोळी मंदिराचा परिसर आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आला होता. ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने म्हणाले की त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आयोजित अन्नकोटकरता भोजनाचं दान करण्याचं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. त्यानुसार मंदिरात भाविकांकडून 521हून अधिक प्रकारचे पदार्थ जमा करण्यात आले. अन्नकोटामध्ये त्या सर्व गोष्टी तयार केल्या होत्या किंवा सर्व पदार्थांचा प्रसाद मंदिरातील भाविकांना दिला जाईल असं सांगितलं.
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपल्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये अन्नकूट आणि दीपोत्सवाचा हा मोठा उत्सव साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षाची परंपरा ही आपली दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची राहिलेली आहे. आज त्रिपुरासुराचा वध हा महादेवांनी केला, त्या प्रित्यर्थ त्यावेळेला ह्या कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला एक मोठा दीपोत्सव सगळ्या सृष्टीमध्ये या ब्रह्मांडामध्ये साजरा केला जातो. त्याचंच प्रतीक म्हणून आज गणपती बाप्पाची इथं आपण बघताय की एक दीपोत्सव चांगला साजरा केला जातो. मंदिराच्या कळसापासून ते पायरीपर्यंत जवळजवळ 1 लाख दिवे आपण या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मंदिरावर लावलेले आहेत. सगळे शुद्ध तेलाचे दिवे ते कासेमध्ये आपण लावतो, ते सुरक्षेची सगळी काळजी घेऊन आपण दिवे लावतो. आणि भाविकांनी दिलेला सगळ्या फराळापासून हा अन्नकूट गणपती बाप्पाच्या चरणी परंपरेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे अर्पण केला गेलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.